नमस्कार मित्रांनो, आज आपण पानकनेरगाव या ठिकाणी आलेलो आहोत.
नाही, खंबा शिंदे.
दादा खांबाशिंगी देवकर साहेब यांच्याकडे.
हं. सुभाष सुभाष किसनराव देवकर.
तर या पॉईंटला एक तीन किंवा साडेतीन इंची किंवा दोन इंची असा आपण अंदाज दिलेला आहे. तीन लाईन आहेत. एका लाईनमध्ये एक इंच पाणी, एक दुसऱ्या लाईनमध्ये सव्वा ते दीड इंच पाणी आहे आणि तिसऱ्या लाईनमध्ये सव्वा ते दीड इंच पाणी आहे. एखाद्या एखादी लाईन फेल जरी झाली किमान दोन अडीच इंच पाणी या पॉईंटला मिळेल आणि जो काही रिझल्ट येईल आता दादा टाक टाकतीलच समजा उद्या पॉईंट झाल्याच्यानंतर. धन्यवाद.
कमी झाला आता.
नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस. सर्व शेतकरी बंधूंना तसेच भारतीय माझ्या बंधूंना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि काल पंचवीस जानेवारी रोजी झालेले पाच बोरपॉईंट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे सुपरहिट झालेले आहेत. काही बोरपॉईंटला दोन इंच अडीच इंच पाणी अशा पद्धतीने सगळे बोरपॉईंट हिट झालेले आहेत. आंबडचा एक एक जो काही प्लॉटिंग पॉईंट आहे त्याला अर्धा पाऊण इंच पाणी लागलेलं असेल, कारण चिखल फक्त वरती आलेला होता.
मित्रांनो, यावर्षीची परिस्थिती जी आहे ती दुष्काळी आहे आणि आपण दुष्काळी भागामध्ये ज्या भागामध्ये पाणी नाही आहे त्या भागामध्ये पाणी शोधण्याचा प्रयत्न करतोय. तर प्रत्येक भागामध्ये मोठं पाणी लागणं यावेळेला शक्य नाही. दिलेल्या लाईनपर्यंत शेतकरी जर पोहोचला, त्याने तेवढ्या विश्वासाने जर बोर पॉईंट केले तर नक्कीच त्या पॉईंटला दोन तीन लाईन असल्या तर पाणी शंभर टक्के लागणार. पाण्याचं प्रमाण हे कमी अधिक असू शकतं. त्यामुळे पंचवीस जानेवारीचे सगळे जे काही पाचही पॉईंट हिट झालेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच मागील पाच सहा पॉईंट जे काय दोन तीन दिवसामधले ते सुद्धा आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. या व्हिडिओमध्ये ते मिळणार नाहीत, दुसऱ्या व्हिडिओमध्ये मिळतील. और कुछ मेरे किसान भाई है जो हिंदी में आ, मेरे वीडियो देखना चाहते हैं, उनके लिए मैं बोलना चाहूँगा कि पच्चीस जनवरी के पांच बोर पॉइंट अपने लगातार हिट हुए, वो आप इस वीडियो में देखेंगे. ये अलग अलग जगह के अलग अलग बोर पॉइंट है, मगर इसमें थोड़ा सा आ, किसान भाइयों के पास सादे मोबाइल होते हैं तो क्वालिटी में थोड़ा फ़र्क है. आ, जो भी रियलिटी है वो आपको दिखाने की कोशिश मेरी हमेशा रहती है. आपसे गुजारिश है कि आप मेरे वीडियो देख के या किसी जो भी पानी खोजने वाले भाई है मेरे, जो वीडियो डालते हैं किसानों को पानी खोजने के लिए जिससे मदद मिले, ऐसे वीडियो देख के आप खुद भी कोशिश कीजिए और अपना पानी खुद ढूंढने की कोशिश कीजिए. कोई भी पानी खोजने वाला हर किसान तक नहीं पहुंच सकता है, इसलिए आप भी प्रयास करना ज़रूरी है. प्रयास से सब कुछ होगा. तो चलिए देखते हैं पूरे वीडियो. और आपसे आ, मैं निवेदन करता हूँ, आपल्याला रिक्वेस्ट करतो की ज्या शेतकऱ्यांकडे पैसे असतील त्यांनी तीन चार हजार रुपये द्यायला हरकत नाही. आपले सगळे जे काही रूट आहे ते आतमध्ये आलेले आहेत. आज मागच्या रूटमध्ये सुद्धा आपण जवळपास दहा हजाराने लॉस आलो. तर प्रत्येकाने किमान गाडी भाडं आणि चार पाचशे रुपये तरी वरती दिलेत तर हे सगळं चालेल. कारण हा गाडा चालवण्यासाठी महत्त्वाची गरज आहे पैसा. गाडी जी आहे दहा रुपये किलोमीटरची असते, त्यामुळे गाडी भाडं आणि खर्च निघणं ह्या आवश्यक गोष्टी आहेत. आणि काही गरीब शेतकऱ्यांपर्यंत आपण मदतसुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून करू शकतो. त्यामुळे ज्यांच्याकडे पैसा असेल त्यांनी चार हजार पाच पाच हजार रुपये द्यायला हरकत नाही. जसं आपण पाहिलं असेल आजचे कालचे पंचवीस जानेवारीचे पाच बोर पॉईंट आपण कुणालाही पाचशे हजार रुपये परत फोन लावून मागत नाही. त्यामुळे आपली परिस्थिती असेल पाणी लागल्यानंतर आपण मदत करू शकतो, ज्या पैशातून आपण आणखी शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकू. आणि ज्यांची म्हणजे बोरवेल घेण्याची सुद्धा तयारी नसेल किंवा अत्यंत डबघाईची परिस्थिती असेल अशा शेतकऱ्यांपर्यंत आपण मदतसुद्धा पोहोचू शकू. एवढं बोलतो आणि थांबतो.
तीन नळ्याचं बरोबर.
और ऊपर आए वो तीन, वो एक बंद हुई ना, ये ऊपर आ गए लगे.
वो का पकड़ रहा.